24मध्ये आम्ही पहिला लोकसभा मतदारसंघाचा हा पहिला उमेदवार Shakil sawant म्हणून आम्ही जाहीर केलं होतं. Shakil सावंतच्या नावानं जेव्हा आम्ही जाहीर केलं होतं तेव्हा आम्ही सांगितलं होतं की कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं पूर्ण कोकणात 12 उमेदवार रिंगणात उतरणार आहेत आणि आमचा जो रजिस्ट्रेशनचा जो प्रोसेस होता तो केंद्र निवडणूक आयोगाकडे प्रलंबित होता. पण इन मीन टाइम जेव्हा आम्ही 12 उमेदवार जाहीर केलं होतं तेव्हा इकडचे जे प्रस्थापित नेते आहेत त्यांना कदाचित पोटदुखी धोकाधुखी झाली असेल, कारण एक कोकण प्रादेशिक पक्षाला पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण कोकणात इनफॅक्ट चांगलं प्रतिसाद भेटत होतं. कोकणी जनता म्हणत होती की आपण एक राजकीय प्लॅटफॉर्म दिलात जेणेकरून त्या राजकीय प्लॅटफॉर्ममुळे कोकणाच्या जनतेचा आवाज बुलंद होतोय. हे सर्व बघून आम्हाला चांगलं प्रतिसाद भेटत होता, म्हणून कुठेतरी हे नेत्यांनी केंद्र निवडणूक आयोगाकडे काळी केलं जेणेकरून आमचा रजिस्ट्रेशन जो आहे तो विलंब झालेला आहे. त्या रजिस्ट्रेशनमुळे विलंब झाल्यामुळं आम्ही जो एक उमेदवार जाहीर केला होता Shakil sawant यांची उमेदवारी आम्ही कंटिन्यू ठेवली आणि पहिल्याच दिवशी निवडणूक फॉर्म भरायच्या दिवशी 12 एप्रिलला आम्ही फॉर्म भरलं आणि फॉर्म भरून आम्ही चिन्हाची मागणी केली होती माईक म्हणून, कारण कोकणाचा आवाज बुलंद करायसाठी हा माईक एक चांगला प्रतीक असतो, म्हणून एक माईक म्हणून आम्ही मागणी केली. ती माईक आम्हाला काल चिन्ह हे आम्हाला अपक्ष उमेदवार Shakil sawant आणि कोकण प्रादेशिक पक्षाच्या पुरस्कृत उमेदवार Shakil sawant यांना माईक म्हणून काल Ratnagiri जिल्ह्याचे रिटर्निंग ऑफिसर यांनी आम्हाला देण्यात आलं. आणि या दरम्यानच जेव्हा आम्ही प्रचार करत होतो तेव्हा पूर्णगडच्या भागात आणि वेगवेगळ्या इतर Ratnagiri जिल्ह्यात सुद्धा फिरताना प्रचार करताना वेगळ्या सर्व ग्रुप्समध्ये पर्टिक्युलरली उद्धव ठाकरे शिवसेना या ग्रुपमध्ये वेगवेगळे त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी असं मेसेज व्हायरल करत होते की Shakil sawant हा उमेदवार यासाठी दिलेला आहे की अप्रत्यक्षपणे त्यांना जर मतदान गेलं मुसलमान समाजाचं तर ते अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करतायत, म्हणून त्यांना अजिबात इथे यायला द्यायचं नाही, प्रचार करायला फिरायला द्यायचं नाही आणि आम्हाला धडा शिकवा अशा पद्धतीनं व्हायरल मेसेजेस नदीम सोलकर म्हणून या व्यक्तीच्या नावानं फिरत होते. म्हणून आम्ही SP साहेब Ratnagiri जिल्ह्याचे त्यांना आम्ही विनंती केली की आमच्याकडे तेवढे कार्यकर्त्याचे फौज नाहीये, कारण इकडे जो Ratnagiri सिंधुदुर्गमध्ये जो राजकारण एवढं गलिच्छ पद्धतीनं राजकारण सुरू झालेलं आहे, त्याच्यामध्ये दगडफेक सुद्धा झालेली आहे दोन गटात, चिपळूणमध्ये सुद्धा झालं होतं. तशा पद्धतीचं आमचं राजकारण नाही आहे. आमचा विकासाच्या मुद्द्यांवरती राजकारण आम्ही आणि राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण कोकणाला चांगलं घडवायसाठी आम्ही राजकारणात उतरलेलो आहोत. आम्ही एक सुशिक्षित वर्ग आहोत, आम्ही एक व्यावसायिक आहोत. चांगल्या पद्धतीनं कसं कोकणाचा विकास होईल ज्याच्यावरती कोणत्याही दोघ्याही उमेदवारांचा लक्ष नाही आहे. एक महाविकास आघाडीचे किंवा इंडिया ब्लॉकचे फक्त संविधान बचाव संविधान बचाव हे नारा घेऊनच जनतेसमोर घेऊन चाललेत. त्यांच्याकडे विकासाचा कोणताही विजन नाही आहे. महायुतीला लास्ट डे 19 तारखेला, 19 एप्रिलला लास्ट डे त्यांना फॉर्म भरायला एक तेवढापासून त्यांच्याच आपसातच एवढं भांडण होत होतं की कोणाला उमेदवारी भेटेल. त्याच्यावरतीच कोणालाही ह्या दोघांना, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, कोकणाचा विकासाचा विजन त्यांच्याकडे नाही आहे. म्हणून आम्ही एक अपक्ष उमेदवार म्हणून कोकणाचा विकासाच्या मुद्द्यांवरती कोकण प्रादेशिक पक्ष आता जनता समोर जाते. म्हणून हे आमच्यावर जे खोटे आरोप लावण्यात आले ते आम्ही कोणाला अप्रत्यक्षपणे मदत करतोय हे पूर्ण खोटं आहे. आम्हाला असेही फोन आले की तुमच्या मुलं भाजप किंवा मोदी सरकार बनेल, म्हणजे एक सीटवरती अवलंबून आहे का की मोदी सरकार बनेल की नाही, हा प्रश्न तुमच्या माध्यमातून मला या सर्व आमच्यावरती आरोप करणाऱ्या लोकांच्यावरती बोलायचं आहे. त्याही सोबत आता आमच्या समोर जे तुम्ही उमेदवार बघतायत, 10 वर्ष मुंबई गोवा महामार्ग या विषयावरती 10 वर्ष झाले आपले विद्यमान खासदार आहेत, एकदाही त्यांनी संसदमध्ये कधी हा विषय मांडलेला नाहीये. आणि आता जे महायुतीचे जे मंत्री आहेत नारायण राणे साहेब, त्यांनीही सुद्धा एकदाही मुंबई गोवा महामार्गासंदर्भात कुठलाही पाठपुरावा केला नाही. आणि आता ह्या इलेक्शनच्या माध्यमातून सर्व व्हिडिओज व्हायरल होत आहेत की आम्ही मुंबई गोवा महामार्गासाठी असं पाठपुरावा केलं, तसं पाठपुरावा केलं. हे खोटे त्यांचे प्रचार आहेत. माननीय उच्च न्यायालयाने माझा याचिका जेव्हा दाखल झालं आणि माझ्या याचिकेच्या माध्यमातून हा महामार्गाचा प्रगती आहे, हे खरी वस्तुस्थिती आहे. आपल्या सर्व पत्रकार आणि सर्व कोकणवासींना सुद्धा हे खरी वस्तुस्थिती काय आहे ते माहीत आहे. आणि त्याच्यानंतर हे साधं आपल्या Ratnagiri चा बस डेपो असो किंवा चिपळूणचा बस डेपो असो किंवा एक छोटा लांजाचा बस डेपो असो, तो एक छोटे प्रोजेक्ट 2.5 कोटीचे 10 कोटीचे ते पूर्ण प्रोजेक्ट होत नाहीये. आपण बारामतीला जर बघितलं बस डेपो, तो बारामतीचा बस डेपो एक विमानतळाला लाजवेल अशा पद्धतीनं बारामतीचा बस डेपो होतोय.
हेच कुठेतरी दाखवतोय की पश्चिम महाराष्ट्राचे नेते पश्चिम महाराष्ट्राचा डेव्हलपमेंट करतायत पण कोकणाचा डेव्हलपमेंट करत नाहीये. म्हणून कोकणावर सातत्याचा अन्याय करतायत आणि दुजाभाव करतायत आणि कोकणाला फक्त विकायचं काम हे पश्चिम महाराष्ट्राचे नेते करतायत आणि जे हे सर्व जे प्रस्थापित नेते आहेत ते त्यांची दलाली करतायत. म्हणून एक कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं कोकणाचा आवाज बुलंद करायचं काम आम्ही करणार आहोत. कोकण प्रादेशिक पक्षाला माईक हा चिन्ह भेटलेला आहे. Shakil sawant यंदा निवडून येतील आम्हाला खात्री आहे. आम्हाला जेव्हा आम्ही प्रचारमध्ये जातो तेव्हा आम्हाला जनता म्हणतायत की बदल हवंय आणि एक नवीन परिवर्तन पाहिजे. या दोघे जे महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, ते देशात काही असेल त्याच्यानं काय आम्हाला लेणं देणं नाहीये, पण कोकणाची जनता म्हणते की ह्या दोघांना आम्ही कंटाळलेले आहोत. म्हणून Shakil sawant सारखा व्यक्ती एक चांगला सुसंस्कृत कोकणाचा संस्कृती पुढे घेऊन जाणारा व्यक्ती आहे, त्यालाच आम्ही मतदान देणार आणि त्यांनाच यंदा येऊन खासदार बनवणार. आणि आम्हाला एक चिन्ह जो भेटलेला आहे त्या माईकचा चिन्हाचा वापर करून आम्ही कोकणाचा आवाज कसं बुलंद करायचं यासाठी आम्ही पूर्ण लक्ष घालणार. आणि येत्या 4 जूनला तुम्हाला समजेलच की Shakil sawant हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील, मला खात्री आहे.